दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik लोकसभेचा तिढा सुटता सुटत नव्हता, मात्र काही दिवसांपूर्वी हा तिढा सुटला असून महायुतीकडून हेमंत गोडसे यांना Nashik ची उमेदवारी देण्यात आली आहे. परंतु त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक इच्छुक उमेदवार नाराज आहेत. Nashik लोकसभेसाठी भाजपचे अनिल जाधव हे देखील इच्छुक होते, परंतु हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आल्याने अनिल जाधव यांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. मित्र पक्षाकडे तिकीट जरी गेलं असलं तरी Nashik मतदारसंघ हा भाजप उमेदवाराने लढवावा. मित्र पक्षाला दोनदा संधी दिली, मात्र आता आमच्या कार्यकर्त्यांची थांबण्याची मानसिकता नाही असं म्हणत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे असे अनिल जाधव यांनी सांगितले.
महायुतीमध्ये अडचणी येतात आणि आमच्या मित्रपक्षाला तिकीट जरी गेलं असलं तरी हा मतदारसंघ जो आहे Nashik लोकसभा हा भारतीय जनता पार्टी डिझर्व करते. मी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तीन आमदार, शंभर जवळपास नगरसेवक, जिल्हा परिषद उमेदवार, हे सगळं आणि मा आमच्या भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क, अगदी बूथपर्यंत आमची तयारी, हे सगळं बघता हा मतदारसंघ जो आहे हा भारतीय जनता पार्टीनेच लढवला पाहिजे. मित्रपक्षाला आम्ही दोन वेळा संधी दिली, मागच्या वेळेसही आम्हाला थांबावं लागलं. ह्यावेळेस आता आमच्या कार्यकर्त्यांची कुठल्याही परिस्थितीत थांबायची मनस्थिती नाही. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणूनच इलेक्शन लढवतो आहे आणि आम्हाला चारशे पार करायचे. मोदींना आम्हाला Nashik हून एक खासदार गिफ्ट द्यायचा आहे. चारशे पार आमचा नारा आहे.
आपण Nashik कर मतदारांना काय आवाहन कराल?
Nashik कर मतदारांना दोन टर्म दिलेला खासदार नको आहे, चेहरा बदल हवा आहे, फ्रेश चेहरा हवा आहे, काहीतरी विकासाचा ब्ल्यू प्रिंट घेऊन येणारा उमेदवार हवा आहे. आमची ब्ल्यू प्रिंट तयार आहे. भारतीय जनता पार्टीच्या मार्गदर्शनाखाली मी संपूर्ण पाच वर्ष सर्वांगीण विकास करणार आहे Nashik चा आणि पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार.
दरम्यान आता Nashik लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना भाजपच्या अनिल जाधव यांचे आव्हान असल्याने अनिल जाधव यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे हेमंत गोडसे यांचा मार्ग खडतर होणार का असा प्रश्न सर्वांना पडलाय. दरम्यान महायुतीकडून हेमंत गोडसे हे उमेदवार असताना देखील भाजपचे अनिल जाधव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले. दरम्यान अनिल जाधव निवडणूक लढण्यावर ठाम असून जाधवच जिंकणार असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.